नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शहर वाहतूक पोलिसांनी घेतला कारवाईचा धडाका. एकशे पंच्याण्णव वाहन चालकावर वाहतूक नियम मोडणे, बेशिस्त रस्त्यावर वाहने उभी करणे यासाठी केली कारवाई. दोन लाख तीस हजार रुपये केला दंड वसूल. तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सवात पर्यटक विभागाच्या लोककलेमध्ये स्थानिक कलावंताचा पूर्णपणे डावलले गेले असल्याचे स्थानिक कलावंतावर अन्याय पर्यटन विभाग करीत असल्याचा नाट्य परिषदेचे विशाल शिंगाडे यांनी केला आहे आरोप. नवरात्र स्वागत उत्सवाच्या तुळजापुरात भाविकांनी केली ज्योत घेऊन जाण्यासाठी ढोल ताशाच्या गजरात केली उसळली मोठी गर्दी. एम I D C परिसरात भूखंड मिळवण्यासाठी मिलाप ऑनलाईन प्रणाली केली सुरू. उद्योजकांनी व्यावसायिक भूखंडासाठी अर्ज करणे झाले आता सोपे. उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या हत्येनंतर पोलीस कला केंद्रावर कारवाई करण्यास सतर्क. अनेक कला केंद्रावर मारले छापे. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या आदेशाने कला केंद्र कायमचे बंद होण्याचीही शक्यता. घटस्थापनेच्या दिवशी जिल्हाधिकारी व विभागीय अधिकारी यांच्या अधिकार क्षेत्रात धाराशिव, पुणे, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी शाळा, शासकीय व निमशासकीय कार्यालयांना मिळणार सुट्टी. जिल्ह्यासह राज्यात पावसाचा जोर कायम. हवामान खात्याने दिला एकूण अठरा जिल्ह्याला अलर्ट. जनतेनी व पाण्याच्या प्रवाहाखाली शेजारील लोकांनी सावध राहण्याचा इशारा. गुन्हे शाखेने शहर, उमरगा, परंडा व ढोकी हद्दीत तीस लिटर सिंधी ताडी, एकवीस लिटर देशी विदेशी दारू अशी दोनशे सतरा लिटर अवैध दारू पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली केली जप्त. जिल्ह्यातील शहरी भागाचा चेहरा मोहरा बदलणार. नमो उद्यानसाठी आठ नगरपालिकाकरिता आणि दोन नगरपाल पंचायतकरिता एकूण दहा कोटी रुपये झाले मंजूर. जिल्हा परिषद कार्यालयातील सर्वच विभागात दिव्यांग प्रमाणपत्र आधारे लाभ घेत असलेल्या कर्मचारी यांचे प्रमाणपत्र चौकशी फेऱ्यात अडकले, दिले चौकशीचे आदेश. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.